साधूचा घोडा. प्रवेश पहिला. एका साधूचा आश्रम. साधू घोड्याच्या पाठीहून हात फिरवत आहे. साधू: कल्याण, आज दिवसभर जंगलात फिरलो. माझ्याप्रमाणेच तूही थकला असशील. दऱ्याखोऱ्यातून किती चपळाईनं मार्ग काढत होतास तू. एक सेवक येतो. सेवक: साधू महाराज, तुम्ही घोड्याशी बोलत आहात? कल्याण हे तुमच्या घोड्याचं नाव आहे का? साधू: होय, अत्यंत कल्याणकारी घोडा आहे हा. आता मला लोकांची सेवा वेगाने करता येते. हाती घेतलेल्या कामात निश्चित यश मिळतं. सेवक: शिवाय हा रुबाबदार दिसतो. माझ्या मालकाला तुमचा घोडा आवडला. या घोड्यासाठी ते वाटेल ती किंमत द्यायला तयार आहेत. हा घोडा मिळाल्याशिवाय त्यांना चैन पडणार नाही. साधू: पण मला विकायचा नाही हा घोडा. पंचक्रोशीत असा उमदा घोडा शोधून देखील सापडणार नाही. सेवक: पण तुमच्यापेक्षा माझ्या मालकाला या घोड्याचा अधिक उपयोग होईल. साधू: तुझा मालक कोण आहे? सेवक: एक सरदार आहे. साधू: त्याचं नाव रणवीर सिंग आहे? सेवक: हो, पण तुम्ही नाव कसं ओळखलत? साधू: ते माझ्याकडे आले होते. मला तुमचा घोडा हवा आहे, तुम्ही मागाल ती किंमत द्यायला माझी तयारी आहे असे ते म्हणाले होते. मी घोडा त्यांना विकावा असा ते आग्रह करत होते. सेवक: पण घोडा विकणार नाही हे तुम्ही त्यांना निक्षून सांगितलत असं ते म्हणत होते. साधू: हो, हा घोडा माझा जीव की प्राण आहे. सेवक: ते आलं लक्षात. तुम्ही घोडा विकत नाही हे खरं, पण तो कुणी चोरला तर? साधू: ते शक्यच नाही. मी त्याला बाहेर बांधत नाही. रात्री देखील त्याला माझ्याच खोलीत ठेवतो. तेवढ्यात अंगाभोवती घोंगटे घट्ट गुंडाळलेला, डोके आणि तोंड उपरण्याने बांधलेला एक माणूस येतो. तो कण्हत असतो. त्याचे अंग थरथर कापत असल्याचे दिसते. माणूस: साधू महाराज, माझ्यावर दया करा, मला मदत करा. साधू: तू कोण आहेस? माणूस: मी एक शेतकरी आहे. साधू: काय झालंय तुला? माणूस: ताप भरला आहे, डोके सपाटून दुखत आहे. शेतात काम करत होतो, एकाएकी थंडी वाजू लागली. साधू: तुला कसली मदत हवी आहे? माणूस: मला लवकर घरी जायचे आहे. तापामुळे पाय लटपटत आहेत. घरी चालत जाणं शक्य नाही. तुमचा घोडा द्या. घरी पोचताच माणसाकरवी परत पाठवीन. मला अधिक बोलवत नाही. साधू: ठीक आहे. आजारी माणसाला मदत करणं साधूचं कर्तव्यच आहे. ने हा घोडा. तो माणूस घोड्यावर बसतो आणि लगेच अंगाभोवतीचे घोंगडे काढून फेकतो. सेवक: अरे, हे तर माझे मालक. साधू: घोडा विकत घ्यायला आलेले सरदार?
माणूस, हो, मीच तो सरदार. आता घोडा माझा झाला आहे. तू हा घोडा विकायला तयार नव्हतास, घरात बांधून ठेवत होतास, त्यामुळे त्याची चोरीही करता येत नव्हती आणि मला तर हा घोडा हवा होता. चल रे घोड्या. साधू, ठीक, तुझं कल्याण असो. मला फसवण्यासाठी तू आजारी माणसाचं सोंग घ्यायला नको होतस. त्यापुढे आजारी माणसावर कुणी विश्वास ठेवणार नाही, त्याला कुणाची मदत मिळणार नाही. माणूस जोराने हसतो. चल रे घोड्या. घोड्याला टाच मारतो. घोडा वेगाने निघून जातो. प्रवेश दुसरा. सरदाराचे घर. सरदार खुशीत बसला आहे. त्याचा एक मित्र बाजूला बसला आहे. दोघे बोलत आहेत. सेवक बाजूला उभा आहे. मित्र, सरदार, तुम्ही आणलेला घोडा फारच उत्तम आहे. गावात प्रत्येकजण तुमच्या घोड्याची स्तुती करत आहे. तो साधू मात्र घोडा गेला म्हणून खूप हळहळला. त्यानं खाणं पिणं सोडलं आहे असं लोक सांगतात. सरदार, मूर्ख आहे तो. घोडा म्हणजे एक जनावर, त्याच्यासाठी खाणं पिणं कशाला सोडायचं? मित्र, त्याला फसवून तुम्ही घोडा पळवलात ना, त्याचं त्याला फार दुःख झालं. सरदार, वेडाच आहे तो. त्यामुळे आजारी माणसावर कोणी विश्वास ठेवणार नाही असं म्हणाला मला. मित्र, ते मात्र खरं आहे हं. आजारी माणसाकडे लोक संशयाने पाहू लागले आहेत. सरदार, खोटं आहे, खोटं आहे. सेवक येतो. सेवक, मालक, तुम्हाला बाईसाहेब आत बोलावत आहेत. सरदार, कशाला? सेवक, बाळाला खूप ताप भरला आहे. सरदार, असं? मग तू ताबडतोब डॉक्टराकडे जा आणि त्यांना घेऊन ये. सेवक जातो. मित्रा बैस, मी आलोच माझ्या बाळाला पाहून. सरदार आत जातो. मित्र खिडकीशी जातो, घोडा पाहतो. खरंच किती छान दिसतो हा घोडा. कुणालाही हवा हवासा वाटेल. पैसे खर्चूनही असा घोडा क्वचितच मिळेल. सेवक बाहेरून येतो. तो घाबरलेला आहे. अरे, तू तर घाबरलेला दिसतोस का? सेवक, डॉक्टर येत नाहीत. ते म्हणतात सरदार फसवा आहे. आजाराचं सोंग घेऊन त्यानं साधूचा घोडा लुबाडला आहे. आता मुलाला आजाराचं सोंग घेऊन त्याला मला लुबाडायचा बेत दिसतो. सरदार आतून येतो. तो खूप घाबरलेला आहे. चेहऱ्यावर काळजी आहे. सरदार, अरे डॉक्टर कुठे आहेत? बाळाची प्रकृती खूपच बिघडलेली आहे. त्याची आई तर रडायलाच लागली आहे. डॉक्टर केव्हा येणार आहेत? सेवक, ते येणारच नाहीत. सरदार, का? मित्र, तुझा मुलगा आजारी आहे यावर त्यांचा विश्वास नाही. सरदार, अरे रे, साधूला फसवण्यात माझं चुकलं. डॉक्टर आले नाहीत तर माझा बाळ बरा होणार नाही. सेवकाला, अरे तो घोडा ताबडतोब साधूला परत कर. साधू येतो.
साधू बाहेर पाहत, या डॉक्टर या, बाळाला तपासा, तो बरा झाला पाहिजे. डॉक्टर आत येत साधूला, तुमच्या आग्रहामुळे आलो. सरदार, साधू महाराजांनी तुम्हाला आग्रह केला? डॉक्टर, हो, ते मला म्हणाले सरदाराने लबाडी केली, पण त्याची शिक्षा त्याच्या बाळाला का देता? चला लवकर. सरदार साधूच्या पाया पडतो, मला क्षमा करा महाराज.